तो बो सोयाबीन पेरणं हे चालवलं भाऊ मी ना. इकडे सोयाबीन आता डायरेक्ट धुऱ्यावर नेणार आहे, तरी नेलं ते ठेवून देऊ.
मित्रांनो, जर वावरामध्ये तुम्हाला जर विहीर खोदायची असेल तर हा प्रयोग करू शकता तुम्ही. हे पाहून घ्या. हाती नारळ घ्यायचं, जिथं उभं राहिलं की नाही डायरेक्ट तिथं विहीर खोदून टाकायची.
परवा दिवशी आलता सचिन बाहेर वावरात.
पाहून घ्या SHETKARI BHAU, प्रयोग सक्सेस झालेला आहे. हे पाहून घ्या,
हा, त्यांच्या घरीच लावली.
प्रयोग सक्सेस.
हा सगळे. हा ती.
शेतामध्ये विहीर खोदायची असली तर ह्या हा प्रयोग करून पाहायचा. निंजा टेक्निक, हाती घेऊन पाहायचं नारळ आणि डायरेक्ट विहीर खोदून टाकायची. जरी उभं राहिलं नारळ तिथे डायरेक्ट विहीर खोदून टाकायची. जय श्री महाकाल.
हा हा वा, आपला फोटो काढ काढ वाय रे वा.
तरी आमची तीन काय फोडू फोडू विचार फोडू काय
मेन गोटा आली.
केली हो पूजापाती.
गोटा घेऊन गोटा तिथून.
पेरताना घेतो.
अगरबत्ती लावली.
चल घे. हा
खासाठी करतात ते.
फोडू
फोडलं पण नारळ
नारळ आहे तर शिलून भेटलो हो.
चांगला सत्य कडा, पाणीच पाणी आहे.
ते फोडणार त्या बैलाला खाऊ घालणार ते.
ए,
त्याला पाय उचल पहिले, पाय उचल पहिले बैलाचा. होय, पाय उचल त्याला पटकन.
अरे कधी येता रे तुम्ही? काय चवळला म्हणता जरा काही दिन तर या. अर्धा घंटा तिफन, अर्धा घंटा तिफन उभी आहे ना.
हा त्या बैलाला खाऊ घालतो ना, बैल खाऊ घालत असता की नाही?
ते काय खाता रे पोळ्या तर रे.
नाही नाही,
तेल दे.
हा हे रा.
माणसा खातात त्याचे. बाच्चा
हा
ते तिफन करा का शेती?
चांगला येणार आहे.
हम्म, तिफन शेती का बाबा मग जाऊ सांगू.
हम्म
तिकडून हा आहे.
लावलं पेरणं सोयाबीन, पाहून घ्या. पेरणी झालो आपल्या काही चालली, लेट झाली जरा. राम राम.
समोर काढला
काढला.
मागून काय लागलं तर दूर करताना.
लो इकडे पेरणं, इकडे चालू आहे खत टाकणं. एकशे वीस तीनशे आठच्या स्पीडनं लावलो खत टाकणं. पेरणं येतात तुला जोरात. हा खत पाहा ना, खत टाकायत जलवा पंग पाहिजे ना पोऱ्या, मागेही पाहत नाही. आम्ही दोघं पुढे आणि तो एक मागे आयडिया आहे तो नुसता रिकाम्या कामं करते. मागे थांबला होता आता. आम्ही चाललो बा इकडून आणि हा तिकून इकडे आला आता. वा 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 वा.